बुद्धभूषण सोनवणे, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद अमरावती यांनी जिल्हा परिषद शाळा दाभा येथे भेट दिली. जिल्हा परिषद शाळा दाभा ही नांदगाव तालुक्यातील उपक्रमशील शाळा म्हणून परिचित आहे. शिक्षणाधिकारी यांनी या ठिकाणी भेट दिली असता त्यांना शाळेचा परिसर अतिशय स्वच्छ, नीटनेटका दिसला व शाळेचा बहिरंग उत्कृष्ट पद्धतीने रंगरंगोटी केलेला आढळला. त्यामुळे त्यांनी शाळेत येताच शाळेचे वातावरण, परिसरबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच नंतर सर्व वर्गात विद्यार्थ्यांशी हितगुज केले व एका एका वर्गात प्रत्यक्ष भेट देऊन विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले. तसेच काही भाग थोडक्यात शिकविला. सर्व विद्यार्थ्यांनी त्यांना उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला. त्यामुळे विद्यार्थी व शिक्षकांचे कौतुक केले. सर्व वर्गखोल्या अतिशय आकर्षक रंगरंगोटी केलेल्या व विद्यार्थ्यांनी सजविलेल्या दिसल्या. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता अध्ययन निष्पत्तीवर आधारित होती. वर्ग पहिलीच्या विद्यार्थ्यांसोबत मनसोक्त चर्चा व विविध ॲक्टिव्हिटी केल्या. वर्ग दुसरीच्या विद्यार्थ्यांसोबत पाढे व गणितावर चर्चा केली. वर्ग चौथीच्या विद्यार्थ्यांचा इतिहास विषयातील गड आला पण सिंह गेला या पाठावर चर्चा केली. तसेच विद्यार्थ्यांसोबत सेल्फी विथ सक्सेस अंतर्गत सेल्फी सुद्धा घेतली. वर्ग 1 ते 7वीच्या सर्वच वर्गात विद्यार्थ्यांशी हितगुज केली व त्यांचे समाधान व्यक्त केले. तसेच माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत विविध उपक्रमांची पाहणी केली व त्याबाबत सुद्धा समाधान व्यक्त केले. एकंदरीत शाळा परिसर, प्रशासन व विद्यार्थी गुणवत्ता या सर्व बाबतीत जिल्हा परिषद शाळा दाभ्याचे कौतुक केले. तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी कल्पना वानखडे, अरुणा घुगे, सहाय्यक शिक्षक अंकुश गावंडे, सविता देशमुख, उषा सातपुते, मीना हरणे, संगीता सोळंके, सुधीर नाचनकर, निखिल सवाई उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.